कांची कामकोटी पीठाचे शंकराचार्य शंकर विजयेंद्र सरस्वती हे एक ते चार फेब्रुवारी दरम्यान सोलापुरात येत आहेत. त्यांच्या उपस्थितीत विविध धार्मिक कार्यक्रम आयोजित करण्यात आले आहेत.
एक फेब्रुवारी रोजी रात्री नऊ वाजता कांची कामकोटी पीठाचे जगद्गुरू शंकराचार्य शंकर विजयेंद्र सरस्वती यांचं सोलापुरात आगमन होत आहे. त्यांचा मुक्काम चार फेब्रुवारीपर्यंत कर्णिकनगर पद्मनगर येथील मॅकल बंधूंच्या निवासस्थानी असेल. दररोज सकाळी सात ते आठ त्यांचं दर्शन होणार असून नऊ वाजता श्री चंद्रमौळेश्वर पूजा होणार आहे. तीन फेब्रुवारी रोजी शंकराचार्य बालाजी मंदिराजवळील व्यंकटेश भवनात सायंकाळी सात वाजता तेलुगूतून प्रवचन देणार आहेत. चार फेब्रुवारी रोजी दुपारी दोन वाजता त्यांचं पुण्याकडं प्रयाण होईल. शंकराचार्यांच्या स्वागतासाठी समिती नेमण्यात आली आहे, अशी माहिती समितीचे अध्यक्ष तथा माजी महापौर जनार्दन कारमपुरी आणि स्वागताध्यक्ष मोहन दाते यांनी पत्रकार परिषदेत दिली.
कांची कामकोटे पीठाचे अधिपती, सत्तरावे पीठाधिपती सोलापूरला एक तारखेला येत आहेत. तर सोलापूरवासियांसाठी त्यांचं प्रवचन आणि दर्शन लाभ आप-, आपण ठेवलेलं आहे, पण सर्वांनी घ्यावं असं स्वागत समितीतर्फे आम्ही विनंती करतो.
कुठं आहे आणि किती तारखेला आहे?
बालाजी मंदिरमध्ये शनिवारी संध्याकाळी तीन तारखेला आहे आणि ते येतात एक तारखेला रात्री. दोन तारखेला कर्णिकनगर येथे मॅकल यांच्या निवासस्थानी दर्शनाची व्यवस्था आहे. तीन तारखेला प्रवचन आहे आणि दर्शन व्यवस्था बालाजी मंदिरमध्ये ठेवलेलं आहे.
कांची कामकोटी पीठाचे सत्तरावे जगद्गुरू शंकराचार्य विजयेंद्र सरस्वती हे सोलापुरात येत आहेत. एक खूप वर्षांनी येत असल्यामुळे सोलापूरकरांना त्यांच्या दर्शनाचा लाभ घेण्याची या ठिकाणी आम्ही विनंती करत आहोत. एक तारखेला रात्री त्यांचं आगमन होत आहे आणि दोन, तीन, चार असे तिन्ही दिवस सकाळी सात ते आठ ते रामांजली निवास म्याकल यांच्या निवासस्थानी आपल्याला दर्शन देणार आहेत. आणि तीन तारखेला संध्याकाळी त्यांचं पूर्व भागामध्ये बालाजी मंदिराजवळ व्यंकटेश सभागृहात त्यांचं त्या ठिकाणी व्याख्यान होणार आहे. ते तेलुगू भाषेतून ते त्या ठिकाणी मार्गदर्शन करणार आहेत. पण इतर वेळेस आपण त्यांच्या दर्शनाचा लाभ घ्यावा आणि अशी विनंती या समितीतर्फे मी करत आहे.
या पत्रकार परिषदेला श्रीधर मॅकल, जयंत श्रीगांधी, राजेश गाजुल, श्रीहरी मॅकल, गोवर्धन साटला, योगेश मॅकल, व्यंकटेश चिलका आदी उपस्थित होते.